चांगलं झालं तुझ्या लेकीला सगळं केलं, कशात मागं नाही पाहू दिलं मला. बस बस बस. माईला दोन घास पडायचा असतो. बस.
हळद आहे, छोटी हळद.
नहीं नहीं, वो दे दो, आप दे दो उनको, दे दो, तुम आएगी उधर.
तर बांगड्या भर भरण्याचा कार्यक्रम आहे. पहिले बांगड्या भरणार, त्याच्यानंतर हळद फोडणार आहे.
मैं आ रही सर को लेना है अभी कपड़ा. मैं उनको दे दो.
तर आज सगळ्या बायका जमा होत आहेत.
हाँ.
तर आता बांगड्यावाली आली बाहेर, आता बांगड्या भरवतो तिला. आधी पहिले बाबासाहेब आंबेडकरांना आरती करायची. आज आहे बांगड्याचा कार्यक्रम. तर नवरीला बांगड्या भरणार आहे, त्याच्यामुळे आम्ही पहिले बांगड्याची सजावट करतो आणि मग मी तशीच नवरीला घेऊन येते. तर बघा, ह्या गोल्ड बांगड्या आपल्यामध्ये मानच असतो हिरव्या बांगड्याचा आणि ह्या, मग त्याच्यामुळे आम्ही ह्या बांगड्या सजवत आहेत. ये शिवानी, मस्त इथून येऊन सगळं फोटो फोटो येत झालं पुरी पण.
फोटो फोटो पुरा लिस्ट निवडी झाली.
हे पण ठेवू का याच्यात? ठेवा तुम्ही, ठेवा.
फोटो सर्व फोटोच पाहिजे मला.
हा, तर आता आपण नवरीला बांगड्या घालणार आहे. नवरीला बांगड्या भरून घेणार आहेत आणि मग हळद फोडायची पण बाकी आहे. सर्वजण आलेले आहेत, त्यांना हळद फोडायची आहे. तर बघू आपण आता, चला भेटूया थोड्याच वेळात. आकाला घे इकडे नाही.
यांना पण दे. ही माझी मावशी आहे मोठीवाली.
बस ना.
तिला लावायचं बोलू नाही तुला.
हे घे दुर्गेश.
हो, तू नाही लावलं
नका दे.
मी उलटी बसली ना.
मला. शिवानी लाव लाव का?
दिला झाला का बाई?
खाली बस ना थोडं.
लहान आहे उलटू, हे तुझी मोठे आहे पितल्याची.
हा बरोबर आहे ना.
गोल्डन गोल्डन.
काढायचं का तिला?
नाही, मला लई दुखतात मोठे.
जतन काढू नको बरं आज.
फोटो काढतो.
हा, आता हे तुला काढायचं नाही. लग्न लागलं तरी ढवळ्या घालायचं नाही तो.
काय करायचं असं?
मावशी ती खरोखरची लोक नाही तर या काय पाच जणी आहे.
असं
बाबा हे पाच जणी आहे.
धर
आखी
ये ये ना,
ना झाले.
ये ना, सात जणी आहे.
ये ना, काय नाही.
काय नाही, सात जणी झालं तर काय नाही. सात जणी झालं तरी काय नाही.
सात नाही, सहा झाले, तेव्हा पाच जणी तुम्ही. काय नसतं.
अरे यार, एक पण जण दिसत नाहीये.
हा मारा, पाच मारा.
हा, नंतर नंतर
हम्म.
आलं बाई गाणं.
पाच मारू, पाच मारू ना. हा. लावा असं
कोणतरी आला पडला
ये
एक सुर हात
बाई.
थोडं एक सेकंड घे, मी जास्त नाही घेत.
लावा. हा.
हे काय रे? तुला नाही ग.
बस.
तशी नाही, खूपच असते पा.
पाच.
लागलात बरोबर कसं राहिलं.
काय नाही.
याच्याकडे.
थांब थांब.
ए, एक जण हळद कुंकू घ्या ग.
बघू एक.
खूप लेट आले हा या. काय
तू करतो वता वता, तू करतो वता वता, तू करतो बोता, तू करतो बोता.
क्या तेलगू
चांगलं थोडं थोडं फिर ना, माग माग फिर ना दस्ता. हे सगळं घे, सगळं घे.
बरे नंतर.
बोल ना लवकर.
तू लावायली लाव.
बर दादा, हिला हिला हळद कुंकू लाव Karishma.
मी काय म्हणते, मला तो व्हिडिओ पाठव थोडासा, आता जो केलेला आहे तो फोटोचा वगैरे.
थांबा, मी लावता.
काय करायचं? व्हिडिओ कसा बनवायचा मला सांग, मी बनवतो.
थांबा ना, तिला लावू द्या ना.
थांब ना, यांना लावू दे.
कोणाला?
ज्याला मेन्शन करतोस ना तू, त्याला पाठवायचं कुठे?
त्याचं मातीची काडी घालू घालू.
डान्स भारी होता त्यांचा. नाही ना
नव्हतं ना मग दीक्षा नाही आली ना.
जा घरी जा.
आणलंय मावशीला घालणार.
आई.
नंतर आपण जाऊ मग ते.
वीस सेकंड लास्ट. पंचवीस.
सगळ्याला वाटून वाटून ज्यूस थकली मी. आता मी मला एक ग्लास घेतला, तोंड पूर्ण माझं सुकून गेले, पिते मी पण. बोल संग्रह कुठे गेला?
चल ना संघर्ष.
उधर से घूम के बैठ, इधर से देख. अन्ना.
शिवली होती घर जाळी.
दादा.
त्यानं पाहिली अंबा माझी.
अंबाबाई
बारी बारी
अंबाबाई
हा. ते आता हे हळ पाणी आंघोळ घालायची आहे तिला, त्याच्यामुळे हळद टाकते.
जाय सजवा ना लवकर पण.
काय म्हणते याला, फुलं तोडत आहेत. मी पण एवढी कन्फ्युज झाले बोलण्यामध्ये, आज काय समजत नाहीये.
फुलं चुरा करत आहे. सेक्युरिटी डेकोरेशन करा, डेकोरेशन करायसाठी फुलं चुरा करत आहे की तिकडे हळदीसाठी डेकोरेशन करायचं.
आता तिच्या बांगड्या बघा, खूप छान बांगड्या भरलेल्या आहेत. अं, मेहंदीचा रंग सुद्धा आलेला आहे. उद्या जास्त उद्या जास्त येईल बोलते. तर बांगड्या भरून झालेल्या आहेत. तर मला आवाजामध्ये मी जास्त जोरात बोलू शकत नाही, मी पण खूप थकली आहे. आता तिला आम्ही हळद लावणार आहे, त्याच्यासाठी मी तिची आम्ही तिची साडी चेंज करणार आहे. तर बघा सिमरन कशी दिसत आहे.
तिला नको बोलू, तिला नको बोलू. तू काय तुम्ही काय चपाचप केलं तर. Hi guys.
मला घे रे.
हो, घेतो घेतो.
चला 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 चला.
चलत राहा, चलत राहा. चला, तुम्ही टाकलेले तुम्ही चला.
Action.
Action. Roll camera. Roll camera. चल ना आत्या, आत्या, टाकले का?
येणार इकडं.
मी असं पहिल्यांदा बघितलं, मी असं पहिल्यांदा बघितलं.
आले आले,
उधर से जाओ, उधर से, इस तरफ से जाओ ना.
व्हिडिओ कधी पण चालू ठेवायचं, कट करता येईल.
बाहेर ते मम्मी.
अरे स्टोरी माझी मम्मीच नाहीये काय.
इथे इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
सगळ्यांना घ्यायचंय.
बबलू तुला
हात आ रहा है आपका हाथ. इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
इकडे बघ.
सांची.
karishma घे.
विशू, जाऊ दे, त्या पोरीला शिस्त नाहीये थोडी पण.
फोटो काढ. भैया.
समझ
दादा मला घे आता.
इकडे बघ शिमरन, अ, शिवा, अ, क-
तुम्ही या साईड.
Karishma ताई
Karishma ताई, Karishma ताई.
निकाले.
हाँ हाँ, वीडियो वीडियो ले रहा हूँ अभी. थांबा थांबा एक मिनिट.
बरे खाली बघ, इकडे काय सर म्युझिक टाकायची ना.
भाई बोल दे सबको की इधर. हा इथे तिचा फोटो घे.
हे बघ ना, हे मधात मधात करता ते नुसतं.
बोलणार त्याला. ए हे बाई, ए थांबे नाही, थांबव थांब.
ए उन्नती, सगळे तुम्ही लोक तिकडे जा. अरे त्यांना सगळ्यांना तिकडे घेऊन जा.
हा तो केलं.
तू कोण मग तुम्ही
तिला झाला तिच्या हाताने भरायचे
आम्ही जाऊन बदलून दुसरं घे.
तिला. मी तिला म्हणलं की द्यायला तर मी बसलो होतो.
बाबूताई, अरे पोरीचं झालं का सगळ्याचं?
दोन डझन घेते पण मला
बबलीचं यायचं
आता तिकडे द्या पोच दे.
वैशाली द्या.
आई इकडे बघ.
ठेवू नका.
वरती पाय. दादा कुठे गेला का माहिती माझा.
इथे इथे.
ए आपल्या
तर गाईज आता नवरीला आंघोळ घालत आहेत, तुम्ही पाहू शकता.
ते उखाणे असतात ना ह्याला धागा धरण्याची.
सगळ्यांना घ्यायला हवा.
हा? नाही नाही, पण उखाणे असतात ना धागा.
गोल करायचंय का?
हा गोल करून, गोल करून असं
हा गोल करून, हा सरळ ढिल्ल सोडा, ढिल्ल.
झाला का पाणी? कोणाशी काय नाही आतापर्यंत.
देखिए,
हॅलो.
हेलो हेलो, इधर देखो, इधर मेरे को भी दिखाओ ना भाई. है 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 है. तो गाइस इधर अभी बांगड्या भरने का. तो गाइस आता इथं बा तर गाइस आता इथे बांगड्या भरायचा कार्यक्रम होत आहे. मम्मी, मम्मा, अय मम्मी, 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 मम्मी इथे बाय. तो गाइस
पहिलं वाहू द्या मला तुमचं, मग तुम्ही घालते.
Good bye.
तुमच्या बहिणी आहेत बाजूला. हॅलो. सगळ्यात शेवटी बांगड्या भरल्या मी. वहिनीने मला सांगितलं नाही बांगड्या भरताना, चुपचाप भरून आल्या. मी रागवली त्यांच्यावर खूप जास्त. आवाज द्यायला तुला नाही, मी वहिनीशी बोलत होते. कधी आली? उद्या येतील. लय भारी डान्स केला. चौदा एप्रिल एवढं मस्त वाटलं ना, सारखे दिसतात तुम्ही.
अरे कम कम तू भराय, कम कम तू भराय. बापरे.
तर गाइस आता इथे नवरीच्या आंघोळीची सजावट होत आहे.
तर गाईस माझ्या बांगड्या भरत आहे, लावली बत आहे. तर बाय.
आणि आम्ही सगळे लाईनशीर बाहेर का सगळे बाहेर बाहेर, फक्त वहिनी आती मला काढ लागला का?
त्यांना
आती आती
मम्मी मम्मी मम्मी
ये मैम ये बच्चे आता है नको
ओ गिरा गिरा गिरा.
नहीं हो,
आम्ही आवाज दिला म्हणून बरं झालं.
हा हा असं बा, असं नीट धर बा, पाणी तेल पडलं पाहिजे तुझ्या पा पानावर, आमच्या नाकाच्या शेंड्याहून पान.
हो मामी, तुम्ही कुठे?
हे बघ
ओ बच्चे हटो ना बाजू में, हटो हटो साइड.
खाली पडलं पाहिजे. हा मी सांगू का,
पूजाला बोलवा ना, पूजाला.
दोन्ही असे पकड बा, असे.
पीछे पीछे से
साईडून नाही.
ओके ओके पीछे से.
अभी ऐसा आगे जाएंगे ना तो ऐसा ब्लैक हो जाएगा, इसके लिए पीछे से
सगळ्या बहिणी बहिणी सगळ्या मागे मागे सगळे.
No side.
ए हवा चल ना.
ए लेकरांनो सरका सरका यश.
मम्मी मम्मी थोडं तिथे जाय ना, तू येत नाहीयेस, कोपऱ्यात झालीस.
चार्जिंग कमी आहे.
हा तिथून ये ना, आता नाही दिसणार.
Three two one start.
माया कुणी बरं हाय बरं
Three two one start. पुढे ये ना.
आली एक पाना हळदाई आली, दोन पाना हळदाई आली,
बस.
मम्मी ती मम्मी दिसत नाही बाय.
चार पाना हळदाई आली, पाच पाना पाच सवसनी
मध्ये नको येऊ.
सव्वा खंडीच टाकन हाती नवरी धरी
दादा उभा पण घेतो.
कर कर पैसा मी देईन नवरी जितून मी देईन नवरी जितून मी देईन.
नवरी
म्हातारीला येतंय ना पुढचं.
सांचीला
अगं यायच्या घाल ना, जाय ना.
फोन आहे आपला.
तुम्ही थोडी सरका ना, पाठीमागे जा ना तुम्ही.
पागल सोना का मागे ना.
नाही पागल.
ए थांबा, ते पिंपळाचं पान कुठे गेला?
वा गाडी वा,
हे दे.
मध्ये नको येऊ. झालं झालं झालं. नाही, स्माईल नको. हा,
वा गडी वा, वा गडी वा.
थांबा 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 एक मिनिट.
सुपारी घेऊन जा, सुपारी.
पाहिली होती सुपारी इथं.
काय पडलं?
अरे आयुष, हे लोक घरी घरी चालले.
सुपारी ती लकी सुपारी असते.
नंतर घरी चालले या.
साईडला हो, साईडला हो, लाईट येऊ दे.
मम्मीने उचलली असेल मावशी.
नाही उचललं.
बरं तू आणला ती फक्त उभी राहायचा जागेवर.
जाऊ दे, उठा म्हणा दुल्हनला करिश्माला भेटायचं. काय बरं चांगली असते घरात ठेवायची. त्याच्या खाली पाय इथं होती बाई, आता मी बघितली होती.
ज्याला आता आम्ही हळद लावत आहे. हळदीचा टाइम झालेला आहे.
देखिए इधर कुछ बोल रही है.
असं ठेवतात ना साईड साईडने डेकोरेशन.
हा,
फोटो काढायचे दोघांचा.
पानान लावायचं ना थोडं थोडं.
पानानेच लावायचे दोन पान
हा, एक एक जणांना लावा पाना पानांना.
काय दोन डिश मध्ये तर काय नाही ना, तेच पान ठेव ना.
ए तुझा व्लॉग कुठे आहे?
दोन पानं असं चालतेत ना.
हा हा तेच उचलून लावायचे आपल्याला, ते गोल पान
तिघी जणी झालात का? पाच जण हो ना जरा.
शुभांगी कुठे
तेच तुला खायला टाकायचं.
चांगले दिसतात ना जरा डेकोरेशन.
पुढे रेडी.
आणि चढती लावते, चढती. असं लावायचं होतंच ना मग.
मम्मी इकडे बघ. एक मिनिट, एक मिनिट, त्यांना होऊ दे.
थांब, तुला फोटो वगैरे काढू ते शूट घे.
उतरते ते.
मम्मी इथे पाहून घे ना.
तिला म्हटलं प्रत्येकाने एक याचीच
हाताने लावतो.
पाच जणांनी पाना पाना लावायचं.
कशी वरती
karishma
मम्मी इथे पाय ना. सांची डोकं साईडला कर ना दोस्त.
तिचा चेहरा दिसू दे ना.
हा बघा इथे, इथे बघा, इथे थोडं सरका, बस बसून घ्या तुम्ही. हा बघा इथे.
सांची डोकं साईडला कर.
धर, वारलेस कर.
दादा
इकडे बघा.
तरी ना अशीच घेईन बरोबर.
नाही नाही, आता यांनी उलटच केलं या ते
पद्धत आहे पहिल्यापासून. बघा सगळे ओरडू राहिले.
हा,
दादा तिचा फोटो बी घे ना.
हा,
आता चढवते ना बाई तुमच्या स्टाईल मध्ये.
ए रीत बदला आता, बरोबर आहे आमची स्टाईल. याला चढणं म्हणते.
ए आपल्या आमच्या वधूवर
आमचं वेगळं वाटायला आम्हाला त्याला.
काढ ना.
लगाव लगाव, बाद में निकालेंगे.
बाई लाव. हा लाव. नाही ना बाबा.
हा, इथे बघा. स्माईल.
लाव हाताने शिवाय.
हा, रेडी? या जवळ या.
जवळ जवळ.
हम्म. इथे या इथे. हम्म. बस, हाँ बस. हाँ देखो यहाँ पे. हाँ ओके.
फोटो पण घ्या बाई.
लावा लावा, तुम्ही लावा, मी काढतो. हा.
काढा असं करा.
वो ब्लॉग है, ये फोटो है.
धन्यवाद धन्यवाद. इथे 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 इथे.
आता वाटते हळद, आता वाटते हळद.
नीट नीट नीट. अगं अगं तोंडात घुसवलं.
बोल रहे हैं.
दो फोटो लेना है सिर्फ.
नहीं नहीं, जब तक नहीं आता तब तक लेता हूँ. चलेगा, वो जा आएगा तो चलेगा.
लावा दोघं जण. हा
इकडे बघा बाबा.
हात हात दोन, हात दोन आहे. हात लावा, हाताना हात. हा बघा इथे डोळ्यावर हात. हा, तुम्ही पण ठेवा. हा बघा इथे.
तुमचं कलर तर नाही ना? चल पटका फोटो काढा दादा.
हा इथे.
व्हिडिओ आहे.
हा
बसून घ्या ना तुम्ही, बसून घ्या ना.
खाली बसा ना.
खाली बस.
चप्पल काढायची असते. हा
डोळे बंद. हा.
फोटो पण घे दादा, फोटो घे ना. फोटो फोटो काढले का? ते मामा
आमच्या छोट्याशा लहान अं, काय वहिनीला हा.
हळद
हा हा फोटो काढून घ्या.
के साथ कितना लू?
जेठजीला.
हाँ, मेरे जेठ जी को हल्दी मेरी तरफ से.
जय जिल्हा.
हमारी शादी में रह गई थी.